फॅमिली. आता थोडीशी तयारी केली, फ्रेश झाली. कोणी यकीन नाही करत माझ्यावर, काही खरंच ताईची तब्येत खराब होती बा, काही बिमार होती म्हणून. मी दाखवतच नाही कधी. आपल्याला एक तर आदत आहे मस्त टकाटकमध्ये राहायची. मला ते लतुऱ्यासारखं राहायला मला नाही आवडत. जशी आहे तशी मला पहिल्यापासून माझा नवरा होता तर लग्नाच्या आधीपासून मला टापटीपमध्ये राहायची सवय आहे मला. मला ते बयाडल्यासारखं मला नाही आवडत राहायला. तब्येत काऊन नाही खराब राहत. आता आमची चंद्रभागा कुठं गेली? एक चंद्रभागा संपली, आता हे फेकून द्यावं लागते. आता चंद्रभागा पाहतो, चंद्रभागाला लावतो. आणि काल तुम्हाला सांगू का एक गोष्ट, माझ्या संग काय झालं काल? खरंच सांगू का? सांगा, सांगतो मी तुम्हाला. तुम्हाला माहीत आहे प्रत्येक गोष्ट मी शेअर करतो तुमच्यासोबत. एक ते मॅडम होती आमच्या तिथली, ते का नाही पहिले तिथल्या तिच्यावाल्या कॅबिनचे वॉशरूम क्लीन करायला जाऊ मी. एकच होतं स्टाफचं ते, एच ओ डी होती. तर मग का नाही अशी एक दिवस गे गेलीच नाही मी. खरं सांगू, मी गेलीच नाही एक दिवस. चाटच मारले त्या वॉशरूमला क्लीन करायसाठी. मग मला का माहीत आता ते आज जाईनच बा म्हणून त्या वॉशरूममध्ये. कधी कधी चाटही मारू मग मी. तिनं का नाही मग ते गेली वॉशरूममध्ये गेली तर तिनं का डायरेक्ट सुपरवायझरला फोन लावला होता. म्हणे ये मौसी ने म्हणे वॉशरूम क्लीन नहीं किया म्हणे, कितना गंदा है म्हणे. पण गंदा गिंदा काहीच नव्हता जी, एकदम चांगलाच होता. पण मग तिनं काही एकाचे दोन सांगून दिले सुपरवायझरला. मग सुपरवायझर आला, चला बरं म्हणे वॉशरूम पाहिलं. मग त्यानंही पाहिलं. नाही म्हणे एवढं खराब तर नाही आहे म्हणे, काहीच नाही आहे म्हणे. फक्त मग मला तुम्ही केलं का म्हणे खरंच क्लीन म्हणे. आता मला कसं खोटं बोलणं येत नाही. म्हटलं सर नाही म्हणलं, काल केलंच नाही म्हणलं मी. मी आली होती म्हणलं तर ह्या मॅडम नाश्ता करत होत्या म्हणलं, पण मी गेली होती तर त्या नाश्ता करत होत्या. तर नंतर येजो म्हणे मला. मग नंतर येजो म्हटलं तर मग मी काय मग नंतर काही गेली नाही. म्हटलं जमलं म्हटलं, एक वॉशरूम माझ्या मागचं वाचलं म्हटलं. तर त्या मॅडमनं बाई माईवाली गाणी डायरेक्ट सुपरवायझरपाशी कंप्लेंटच करून टाकली. मग काय ह्या मावशीनं बा क्लीन नाही केलं म्हणून. पण बरं झालं, मग सर म्हणे करून घ्या म्हणे, जा म्हणे आता. मग गेली मी तिथचं वॉशरूम क्लीन केलं. मग कधी गेली का अशी घुरावल्यासारखीच पाय माईकडे, केव्हाही गेली का तर ते घुरावल्यासारखे पाय का नाही. मग मी म्हटलं जाऊ दे. तिथून काही नाही काही दिवसानं मग तिची तेवाली पोस्ट चेंज झाली. एच ओ डी होती ना, ती एच ओ डीवरची मग प्रोफेसरवर आली, पोस्ट खाली आली तिचीवाली. तर पोस्ट खाली आली तर मग आता तिच्या जागेवर बसला एच ओ डी सर बसले. आता जेंट्सचे वॉशरूम जेंट्सच मारते आमच्या इथं. मग तिथं साधा दुसरा मुलगा टाकला. आता काल गेली मी एस एस पी आरमध्ये आमच्या तिकडे वर्कशॉपवर, तुम्हाला सांगितलं ना.
तर ते कॅबिन वगैरे करायले. मग तिथं काय त्या दुसऱ्या एक मॅडम आहे, त्याचंही नाव माझ्याच नाव आहे, माझ्याच नावाच्या त्या मॅडम आहे. तर त्या मॅडम काय म्हणते, का गं म्हणते, तू काय लावतो म्हणते चेहऱ्याला म्हणते, तुझा चेहरा म्हणते चांगला दिसते म्हणते, सावळी पण म्हणते छान आहे म्हणते तू म्हणते पाहायला म्हणते. तर मग मी एक दिवस आधी सांगितलं होतं त्याले, मॅडम म्हटलं मी काहीच नाही लावत म्हटलं, फक्त सनस्क्रीन वापरतो म्हटलं, फक्त माझ्या चेहऱ्यावर म्हटलं खूप हेअर होते म्हटलं, थायरॉईडमुळे हेअर येतात, तर हेअर रूम हेअर रिमूव्ह केलं म्हटलं मी, काय लेझर ट्रीटमेंट घेतली म्हटलं मॅडम म्हटलं मी. तर नाही गं म्हणते, ते तर लेझर ट्रीटमेंट म्हणते तीन हजाराची लेझर ट्रीटमेंट आहे म्हणते, आणि तू कशी काय घेतो म्हणते दहा हजार रुपयेच पेमेंट असून म्हणते. तर मॅडम म्हटलं आपल्याच इथं आहे ना म्हटलं आपल्या हॉस्पिटलमध्ये, तर आम आपलं म्हटलं सिल्वर कार्ड आहे म्हटलं, त्याच्यामुळं म्हटलं फ्रीमध्येच आहे म्हटलं सिल्वर कार्डवाले इले. तर माझंवालं सिल्वर कार्ड आहे तर झिरोचीच पावती आहे म्हटलं, तर तीन हजाराचं जे बिल राहते ना म्हटलं तर ते वालं झिरोचीच पावती काढून देते म्हटलं, तर तीन हजार नाही घेत म्हटलं, फ्रीमध्ये करून देते म्हटलं. हो का गं म्हणे, मला माहीतच नाही म्हणे एवढ्या वर्षापासून म्हणे, आता मी पण जाईन म्हणे. मग काल का जे ते एक मॅडम होती तिनं कंप्लेंट केली होती ते, आणि आमच्या ह्या मॅडम <laughs> माझ्याच नावाचे आहे त्या पण मॅडम, मग ह्या दोघीजणी गोष्टी करत होत्या. मग गेली मी तिथं झाडाले, ते कॅबिन कॅबिन झाडाले गेली, तर मॅडम तर ते वाली एक मॅडम जे दुसरी माझी कंप्लेंट केली ती, तर तेच काय म्हणते स्वतःच तिच्या मनानं त्या मॅडमला म्हणते, दुसऱ्या म्हणते मॅडम म्हणते हे मी झाडाला गेली, मॅडम म्हणते पाहायला छान आहे ना म्हणते. बाई म्हटलं हे मला पाहायला छान आहे म्हणून राहिली गड्या म्हटलं, हे तर माझ्याकडे घुरावून पाहत होते म्हटलं पहिले. आणि काल म्हणजे मला एकदम चकितच झाल्यासारखी वाटल्यास तर मी काल मेकअप नव्हतं केलं जास्त, म्हणजे असं मेकअप म्हणजे मी करतच नाही, फक्त काय सनस्क्रीन पावडर आणि एक टिकली आपली चंद्रकोर, त्याच्यावर टिक्का झालं, त्याच्या व्यतिरिक्त माझा मेकअप नाही राहत कोणतं, नाही फाउंडेशन नाही लॅक्मे काहीच नाही, काहीच नाही लावत मी. तर काल मग असं झालं. टाईमही पाहिजे तुम्ही पहिले, टाईम महत्त्वाचा आहे आपला, गोष्टी तर होतच राहील. तर मग काय झालं ते मॅडमनं तसं म्हटलं मला, तर त्या दुसऱ्या मॅडम आहे एच एच ओ डीच्या वरची पोस्ट आहे ते इले, आणि हे जे आहे दुसरी माझ्याकडे घुरावून पाहत होती, तर ते एच ओ डी होती, एच ओ डीच्या खालची पोस्ट भेटली तिले. तर दोघीजणी बसूनच होत्या. मग काय म्हणते मला सांग म्हणते कुठं आहे तर म्हणते ते म्हणते लेझरचं म्हणते मला पण जायचं आहे म्हणते. तर मॅडम म्हटलं मला थायरॉईड आहे म्हटलं, त्याच्यामुळं म्हटलं माझ्या चेहऱ्यावर हेअर प्रॉब्लेम होते म्हटलं, केव्हा केव्हा म्हटलं थायरॉईड जर वाढला तर, तर मी तिथं एल एल एच आर करते म्हटलं जाऊन म्हटलं लेझर ट्रीटमेंट म्हटलं, पण आता खूप आता एक दीड वर्ष झालं गेली नाही मी अजूनही. तर हो का गं म्हणते ते मॅडम पा म्हणते त्या मॅडमले म्हणते, मॅडम म्हणते पाहायला किती छान आहे ना म्हणते, खरंच म्हणते पाहायला छान. मग मॅडम काय हो म्हणते छान आहे म्हणते ते म्हणते पाहायला म्हणते. आणि मी बोलत पण राहते तिथं गेली का मग पटर पटर चालूच राहते सगळ्या मॅडमसोबत. मग त्या किती काही वरच्या पोस्टच्या असो पण त्या त्याच्यासोबत मी बोलतो. मग बोलतो म्हणजे मग एखाद्या मॅडम, मॅडम तुमची साडी साडी किती छान आहे, मॅडम तुमचे केस किती मस्त दिसते, <laughs> मॅडम तुम्ही कोणता क्रीम लावता, एकदम चेहरा तुमचा सॉफ्ट सॉफ्ट दिसते. <laughs> अशी करत असतो मी. मग आणि माझ्या काही कोणासोबत झगडे भांडणं नाही आहे. तर आता पहा, म्हणजे अनुभव असा आला की माणसाला जर पोस्ट मोठी असली की खूप घमंड येते. आणि त्या पोस्टवरून खाली आले तर लगेच मी तिच्या नजरेतनी म्हणजे सुंदर झाली. तिला गुण तर नाही माझे माहीत का माझा स्वभाव कसा आहे का आहे म्हणून, पण शकलवरून तिनं म्हटलं त्या मॅडमले, मॅडम म्हणे पाहायला छान आहे ना म्हणे म्हणे. तर त्या मॅडम म्हणे हो म्हणे छान आहे म्हणे पाहायला म्हणे ते म्हणे. आणि हे जे चंद्रकोर आहे ना, एक आमच्या हॉस्टेलच्या त्याला काय म्हणते वार्डन, हॉस्टेलच्या वार्डन मॅडम आहे, त्या येत असते इकडे कधी कधी, ते मुलींचं हे घेऊन येत असते, लिव लिव फॉर्म घेऊन येत असते सुट्टीचा त्याच्यावाला. तर त्या मॅडम मला नेहमीच म्हणते, तू चंद्रकोर तुला खूप छान दिसते का म्हणते, आणि त्याच्यावर वर तर कुंकू लावते म्हणते तू म्हणते. तर मी म्हणत असतो thank you madam म्हणत असतो. म्हणजे असं आपल्या मनाला वाटते का नाही बा आपण काही ना काही अट्रॅक्टिव्ह आहे, आपण स्वतःला कमी नाही समजायचं. भले तिकडे संडास बाथरूम काऊन नाही घासत, पण हम किस हम भी किसी से कम नाही, असा आपला स्वभाव आहे बा.